मित्रमैत्रिणींनो नमस्कार. मैत्र या यूट्यूब चॅनेलवर मी सखी संगीता तुमचं स्वागत करते मनी जे दाटले या आपल्या कार्यक्रमात. आज आहे मकर संक्रांत. सगळ्यांनाच मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तिळाची स्निग्धता आणि गुळाचा गोडवा आपल्यात आणि आपल्या नात्यातही असाच वृद्धिंगत होत राहो. सूर्याचा देखील मकर राशीत प्रवेश झालाय आणि आता तो उत्तरोत्तर आणखीन प्रखर होत जाईल. पुन्हा एकदा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आजच्या कार्यक्रमात बोलूया थोडंसं याविषयीच. चले है जैसे कहीं शीश पे आरी, कानों को लगे है आवाज़ तुम्हारी, कहना है कुछ अगर तो बोलो में मिश्री घोलो, लोगों का दिल अगर हाँ जीतना तुमको है तो बस मीठा मीठा बोलो. मनपसंद या चित्रपटासाठी गीतकार अमित खन्ना यांनी लिहिलेल्या गाण्याच्या या ओळी किती महत्त्वाची गोष्ट सहजपणे सांगतात. आजच आपलं गोड गोड बोलून झालंय, तिळगुळ घ्या गोड गोड बोला असं म्हणत मोबाईलवरूनही तिळगुळ देऊन घेऊन झालेत. अगदी सोलापुरी शैलीत तिळगुळ घे पण आता तरी गोड बोल रे कडू असंही म्हणून झालंय. हा गोडवा ओसरून आता आपण नेहमीच्या नॉर्मल बोलण्यावर येऊ. सहजच मनात आलं की कायमच असं गोड बोलणं आणि वागणं जमू शकेल का? आणि मुख्य म्हणजे ते योग्य तरी आहे का? या आव्हानात्मक जगात क्षणोक्षणी आपण वेगवेगळ्या समस्यांना, प्रश्नांना सामोरं जात असतो. वेगवेगळ्या लोकांना भेटतो, त्यांच्याशी बोलतो आणि अशा वेळी प्रत्येकाबरोबरच गोड बोलणं जमू शकेल आणि गरजेचं आहे का? जसं जेवणामध्ये गोड, कडू, खारट, आंबट, तुरट, तिखट अशा सगळ्या चवींचा समावेश असायला हवा, तसंच जगण्यात देखील राग, लोभ, प्रेम, तिरस्कार, दया अशा भावना महत्त्वाच्याच असतात. आणि हे सगळं व्यक्त करायची स्वतःची वेगळी भाषा आणि लहेजा असतो. सगळ्यांना एकाच रंगात रंगवून कसं बरं चालेल? बानी ऐसी बोलिये मन का आपा खोय, औरन को शीतल करे आपही शीतल होय. बालवयात जेव्हा आपल्याला काही कळत नसतं तेव्हा तोंडातून फुटणारा प्रत्येक शब्द हा साखरेहूनही गोड असतो. जसे आपण मोठे व्हायला लागतो तशी ही बोलण्यातली मिठास लोप पावू लागते. व्यवहारी जगातले टक्के टोणपे खाताना हे गोड बोलणं कडवट आणि तिखट कसं होत जातं कळत देखील नाही. आणि नंतर मात्र हे सगळं अंगवळणी पडून जातं. गोड बोलणाऱ्याची मातीही खपते आणि कडू बोलणाऱ्याचं सोनं देखील विकत नाही. आणि त्यामुळेच नोकरी असू दे की व्यवसाय, गोड बोलणं ही प्रत्येक ठिकाणची महत्त्वाची गरज झालेली आहे. काम करून घेण्यासाठी गोड बोलणं हा झाला व्यवहाराचा भाग.
मनात कडवटपणा आणि राग ठेवून वरून गोड गोड बोलणं हा झाला स्वार्थ आणि खोटेपणा. रागावणं, चिडणं, ओरडणं, रडणं, हसणं हे सगळं जितकं खरं असतं ना तितकंच गोड बोलणं देखील खरं असायला हवं. जेव्हा आपण रागावर नियंत्रण मिळवतो तेव्हा मन नकळतच शांत होत जातं. त्यासाठी वेगळे प्रयत्न करावे लागत नाहीत. तसंच आपल्यामध्ये राग, द्वेष, तिरस्कार, कडवटपणा यांना जर जागाच दिली नाही तर हा सगळा भाग गोडवा, आनंद, मधुरता अशा भावनांनी भरून जाईल आणि मग खोटं खोटं गोड बोलण्याची गरज पडणार नाही. मन की मिठास आपोआपच जिभेवर घोळू लागेल. वाणी साना दूसरा विष इस जग में होय, सोच समझ के बोलिए कब जल जाए कोय. मित्रमैत्रिणींनो, बऱ्याच वेळेला आपण ठरवतो की यापुढे आपण कायम गोड बोलायचं आणि वागायचं, पण आजूबाजूला घडणाऱ्या अनेक घटना मनाला अस्वस्थ आणि कटू बनवत राहतात आणि मग हे गोड बोलणं नकळतच तिखट आणि कडवट बनायला लागतं. याबद्दलचा तुमचा अनुभव काय आहे? या कडूगोड बोलण्याविषयी तुम्हाला नेमकं काय वाटतं? नक्की शेअर करा कमेंट सेक्शनमध्ये. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअरही करा. आणि आता निरोप घेऊया. जगणं सुंदरच आहे, ते आणखीन सुंदर करायचं आहे आणि त्यासाठीच स्वस्थ रहा, व्यस्त रहा आणि अर्थात मस्त रहा. नमस्कार.